नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या हवामान सारखं बदलत असतं, त्यात उन्हाळ्यात पाण्याच्या कमतरतेविषयी आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे अशा वातावरणात चांगला बाजारभाव मिळू शकणारं पीक म्हणजे उन्हाळी तीळ. याच उन्हाळी तिळाची लागवड कशी करायची याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तसं तिळाचं पीक आपल्यासारखं सामान्यच असतं बरं का, म्हणजे त्याचेही फार काही नखरे नसतात. ते वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीत उगवू शकतं, पण तरी मध्यम ते भारी, सुपीक आणि चांगला निचरा होणारी जमीन त्याच्यासाठी सगळ्यात चांगली असते. तसंच वालुकामय पोयटाच्या जमिनीत पुरेसा ओलावा असेल तर पीक चांगलं वाढतं आणि त्याचा सामू पण साधारणपणे 5.5 ते 8.5 असला पाहिजे. आणि हवामानाचं पण तसंच, उन्हाळी तिळीच्या उगवणीसाठी किमान 15 अंश तापमान हवं, वाढीसाठी 25 ते 27 अंश हवं असतं. फक्त फुलोरा आणि बोंडे येण्यासाठी 26 ते 32 तापमान लागतं, जे साधारण उन्हाळ्यात महाराष्ट्रात असतंच. पिकाला जास्त सूर्यप्रकाश मिळाल्यावर बियाणातलं तेलाचं प्रमाण वाढतं, पण तापमान जर 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त गेलं तर जसं आपल्याला सहन होत नाही तसं पिकाला पण होत नाही. 40च्या वर तापमान गेलं की फुलगळ होऊ शकते. आता आपण जाणून घेऊ उन्हाळी तीळ लागवडीसाठी जमिनीची मशागत कशी करायची ते. तिळाचं बी खूप बारीक असतं, त्यामुळे जमीन भुसभुशीत पण वरून थोडी घट्ट असावी लागते. खोल नांगरणी करायची नाहीये, साधारण 1 ते 2 कुळवाच्या पाळ्या द्यायच्यात आणि शेवटी फळी फिरवायची आहे. त्यासोबत पेरणीपूर्वीचं चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीत मिसळायचं आहे आणि ही पेरणी 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी या काळातच उरकायची आहे, कारण उशीर झाला तर कापणीच्या वेळेला अवकाळी पावसाचा धोका वाढतो. यासोबत पेरणीच्या आधी बियाणांवर बीज प्रक्रिया करणंही गरजेचं असतं, हे आपण जाणतोच. त्यामुळे उन्हाळी तिळीच्या लागवडीआधी प्रति किलो बियाणांसाठी 3 ग्रॅम कार्बेन्डाझिम किंवा 4 ग्रॅम ट्रायकोडर्माची प्रक्रिया करायची. आता त्यामुळे काय होतं तर जमिनीतून येणारे जे रोग असतात ते कमी होतात आणि पिकाची उगवण पण चांगली होते. बीज प्रक्रिया सांगितली, पण बियाणं कोणतं निवडायचं ते पण आपण समजून घेऊयात. उन्हाळी तिळीसाठी सुधारित वाण वापरण्याची शिफारस विद्यापीठ करतं. या वाणांमध्ये फुले पूर्णा म्हणजे JLT 408, PKVNT 11, AKT 101, TLT 10, फुले तीळ नंबर 1, तापी म्हणजे JLT 7 आणि AKT 64 ही 8 वाणं येतात. ही झाली सगळी पेरणीची तयारी. आता येऊयात मेन पेरणी करण्याकडे. पेरणीसाठी हेक्टरी 2.5 ते 3 किलो बियाणं लागतं. पेरणी साधारण 30 सेंटीमीटर किंवा 45 सेंटीमीटर अंतराने पाभरीने करायची आहे. यासोबतच आणखी एक ट्रिक सांगते, ते म्हणजे तिळाची पेरणी करताना बियाणं वाळू किंवा शेणखतात किंवा चाळून घेतलेल्या गांडूळ खतामध्ये मिसळून करायची आहे. आता तुम्ही म्हणाल याची काय गरज, तर तिळाची बी बारीक असते, पण जेव्हा आपण असं वाळू किंवा खतात मिसळून टाकतो तेव्हा ते दाट न पडता समान अंतरावर पडेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिळीच्या बियाणांची पेरणी 2.5 सेंटीमीटरपेक्षा खोल करायची नाहीये. पेरणी करताना पिकाला खताची मात्रा देणंही गरजेचं असतं. शेवटच्या कुळवाच्या पाळीला शेतामध्ये हेक्टरी 5 टन शेणखत द्यायचं आणि पेरणी करताना 25 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद द्यायचं आहे. मातीमध्ये जर सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असेल तर गंधक किंवा झिंक 20 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात द्यायचं आहे. थांबा, पेरणी झाली म्हणजे सगळं झालं असं नसतं. पेरणीनंतर 8 ते 10 दिवसात एक महत्त्वाची क्रिया असते, ती म्हणजे विरळणी. तीळ पिकाची चांगली वाढ आणि जास्त उत्पादनासाठी हेक्टरी सुमारे 2,22,000 रोपं गरजेची असतात. त्यामुळे पेरणीनंतर 8 ते 10 दिवसांनी पहिली विरळणी करायची आणि गरज पडल्यावर 15 ते 20 दिवसांनी दुसरी विरळणी करायची. आता ही विरळणी करताना आदर्श अंतर किती ठेवायचं, तर जर तुम्ही 45 सेंटीमीटर अंतरावर पेरणी केली असेल तर रोपातलं अंतर 10 सेंटीमीटर ठेवायचं आणि पेरणी जर 30 सेंटीमीटरवर केली असेल तर रोपांमधलं अंतर 15 सेंटीमीटर ठेवावं. विरळणीबरोबरच 15 ते 20 दिवसांनी पिकामध्ये पहिली कोळपणी करायची आणि 30 ते 35 दिवसात दुसरी, कारण पेरणीनंतर पहिला महिना तण विरहित ठेवणं फार महत्त्वाचं असतं. साधारण लागवडीऐवजी या पद्धतीने उन्हाळी तिळाची लागवड केल्यास उत्पादनात वाढ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.